रामकृष्ण हरी. संतांचे अभंग या मालिकेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत आप आपण माऊली ज्ञानेश्वर महाराजांची वारी झाली आणि वारीमध्येच एक आणखीन एक अलौकिक महात्म्याचं वर्णन संत करत आहेत. ते त्यांच्याच शब्दात आपण मला वाटतं ऐकायला. रामेश्वर भट्ट विरोधक ज्यांचे एक एका काळचे होते, त्यांनीच त्यांच्याबद्दल एक आदराचा अभंग मांडला आहे. ऐकू आपण. तुकाराम तुकाराम आ तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जडी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, तारी येल्या जैशाला ह्या, तारी येल्या जैशाला ह्या, धन्य तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. हा म्हणे रामेश्वर भट द्विजा, हा म्हणे रामेश्वर भट द्विजा, हा तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांचे एकेकाळचे कट्टर विरोधक, ज्यांनी तुकाराम महाराजांनी लिहिलेले अभंग गाथा डोहामध्ये बुडवायला लावली, ते पण दगडाला बांधून, असे रामेश्वर भट्ट त्यांना जेव्हा तुकाराम महाराजांची प्रचिती आली त्यावेळेस त्यांनीच तुकाराम महाराजांकडून अनुग्रह घेतला आणि ते तुकाराम महाराजांचे शिष्य झाले. आणि त्यांची जी अनुभूती पुढच्या काळामध्ये आली, त्यांनी आपल्या अभंगाच्या रूपाने आपल्या समोर सेवा मांडली. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुकाराम, आमचे महाराज अतिशय सुंदर सांग, तुकाराम, तर तू राम असेल तर मी कोण आहेस? हे विश्व म्हणतो आपण, म्हणतो देव कुठे आहे? देव माझ्यात आहे, देव तुझ्यात आहे. विश्वरूपाने जे नटलं हे कोण आहे? फक्त ती दृष्टी प्राप्त होण्याकरता गुरु कृपा लागते. वारकरी संप्रदाय काय सांगतो? सर्वांच्या ठिकाणी त्या देवाला विशेष वाते विशेष देवाला पाहणं हाच मूळ वैष्णवांचा धर्म आहे. काय म्हणतात? अहो सर्पविंचू नारायण, सर्पविंचू मध्ये पण त्यांना दुरून वंदन करावं. कसं आहे ते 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 सर्व ठिकाणी देव आहे, पण तो देव ज्या ज्या विशेषत्वाने प्राप्त झाला आहे त्याचे गुण सुद्धा आहेत. अग्नीमध्ये सुद्धा तो देव आहे, पण अग्नीला अग्नीवर भांडं ठेवून अन्न शिजवणं आहे का अग्नीला आलिंगन देणं आहे? अग्नीला आलिंगन दिल्यावरती अग्नी आपलं काम केल्याशिवाय राहणार नाही, पण ते देवत्व <laughs> भेटल्याशिवाय राहणार नाही. गंमत असे सांगतोय अभंगामधून, तुकाराम तुकाराम नाम घेता या कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. तुकाराम महाराज काय सांगतात? काय काय तुकाराम महाराज त्यांचं नाव घेतल्यावर वर यम कापतो, त्यांचं नाम घेतल्यावर यम कापतो. असे तुकाराम महाराज धन्य आहेत. का धन, कसे धन्यता? पुढे धन्यत्याची धन्यता ही व्याख्या ही मांडताना त्याचा दृष्टांत द्यावा लागतो. दृष्टांत महाराज पुढे देतात. काय केला? जेणे केला हा पुरुषार्थ. काय पुरुषार्थ केला? जडी जळी दगडासहित वह्या तारी येल्या जैशलाया. दगडासहित बांधलेल्या वह्या लाह्या जशा पाण्यावर तरंगतात तशा तरंगून आल्या. असं विशेष साधना महाराजांनी आणि केली. कुणासाठी केली? स्वतःचं आत्मकल्याण तर केलं, पण समाजाचंही केलं, समाजाचं समाजाचंही केलं, जगाचंही केलं, आपलं सगळ्यांचं केलं. असे ज्ञानेश्वर, असे जगद्गुरु तुकाराम महाराज. आत्मकल्याण करणारे साधू अनेक आहेत.
पण समाजाचं हित ज्या ज्याच्यामध्ये हित तरी करावे देवाचे चिंतन, असे साधू आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाभले जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या रूपाने. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, त्याच्यानंतर नाथ महाराज, त्याच्यानंतर नामदेव महाराज आणि त्याच्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज महाविष्णूचा अवतार. तू कोण म्हणतायत? रामेश्वर भट्ट म्हणतायत. तुका आणि विष्णू वेगळा नाही, म्हणून तुकाराम तुकाराम नाम जप करा. काय होईल? काय होईल? यम कापतो त्याने. पण तुकाराम नाम स्मरण करताना आम्ही वारकरी, आमचे जीवलग सखे, आमच्या हृदयस्थ हृदयावर त्यांचे चरण उमटावेत आणि डोळ्यातून अश्रुधारा मी त्यांच्या चरणाचं सेवा घडावी या भावनेने त्यांचं स्मरण करतो. तुकाराम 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 तुकाराम, रामकृष्ण हरी.